हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आत्ता आहे ना 2 वाजले, म्हणजे 2-2:30 वाजले. तर 2-2:30 वाजलं तर रानात आलो होतो चारा काढण्यासाठी, कारण की ना आज थोडंसं संध्याकाळी बाहेर जायचा प्लॅन ठरला अचानक, त्यामुळे चारा काढायला लवकरच आलो होतो आम्ही. तरी 1-1:30च्या आसपास आलो होतो चारा काढायला. तर आता काढून पण झाला आहे. तर दोन वाफे ना चारा काढला आहे, तेवढं ओझं निघलं आहे मोठं. मधली दोरी जाईन ना तुम्हाला?
टाइम झाला रे.
जाईन ना तुम्हाला? भरपूर लांब लचक, लांब रुंद <laughs> रसलंय.
त्याला पाहिजे लय रसलं.
दोन वाफे कापलं ना डायरेक्ट इथून तर डायरेक्ट कडापर्यंत. एवढं मोठं ओझं चालवले मिस्टरांनी डोक्यावरती. कुठं जायचं म्हणलं का पहिलं गायांसाठी अगोदर चारा काढून ठेवा लागतो, त्यामुळे लवकर आलो तो चारा काढायला आम्ही. रानामध्ये 1-1:30 वाजता आलो होतो. तर सकाळी मिस्टरांनी मक्का पण आणून ठेवली होती, म्हणजे डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन गेले, ट्रॅक्टरमध्ये भरून आणली आहे, कारण 2 दिवस बाहेर चाललो आहे आम्ही. तर 2 दिवसासाठी मग चारा पुरेल इतकी मका आणून ठेवली सकाळी मिस्टरांनी, कारण की ना मामांना काय आणता येत नाही गाडीवरती चारा, मामाला आणता येत नाही गाडीवर चारा, त्यामुळे मिस्टरांनी सकाळीच आणून ठेवला जास्त जास्त रानातून. गाया पण उठल्या आहे आता. असं शेळ्यांना घास हातात घेतला होता, यांना टाकू का? शेळ्यांना पण घास दिला लागतो त्या. फ्रेंड, तर आता फायनली 5-5:30 वाजले संध्याकाळचे आणि आता आमचं आवरले. तर आम्ही चाललोय दहीवाडीला. तर कसं भाऊचा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, तर तो आज नाही तर तो उद्या आहे, पण मग डायरेक्ट नाशिकला आहे, त्यामुळे उद्या न जाता आगल्या दिवशी चाललोय आम्ही. तर पिल्लूचं पण आवरलंच आहे, तर आगल्या दिवशी चाललोय आम्ही आज. तर चला, आवरलंय आता. पिलू?
आवरलं का?
हा, आवरलंय. तर आलोय आता ताईन त्यांच्या घरी. किती वाजले हो? का हो? 7 वाजले ना? हा, 7:30, 5:30ला निघलो होतो, 7 वाजेपर्यंत आलो. पिलू कोण आहे? आत्या आहे ना? आत्या, टोपी निघली, कान टोपी. <laughs> आत्या आहे ना पिलू? हा, गतक होतोय गतक. तिला टोपी जर घालायचं म्हणलं का अशी चिडचिड करते ती, रडत. उभी घ्या लागलं, उभी उभी घ्या, उभी उभी. अगं आत्या आहे ना पिल्लू, आत्या आहे ना? तुला आत्या आत्या करीत राहते. आता बोल ना आत्यासोबत. आत्या. पप्पा कुठे आहे ग? पप्पा कुठे आहे? पाय बरं.
चल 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 चल, काय नाही बाबड्या, कुठं आलो आपण?
<laughs>
चल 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 चल, चलो सोने दे.
मग गाडीवरती.
बापरे, तू गरम कसं काय झाली? झालं काय?
तर ताई त्यांच्या घरून आलोय, म्हणजे ताई ते मळ्यात राहते, आम्ही गावात राहतो दहीवाडीला. काय नाही, काय नाही. कोण आहे का पिल्लू? पिल्लू कोण आहे? हा, हो, हा घ्या. हा, उतरा उतरा उतरा.
बाय बाय, ते तर लय नजर लावित का आता?
मग आम्ही लय नजर. हो, जा घरात, थंडी वाजते, जा घरात. पिल्लू कोण आहे? आजी आहे का ग? ए पिले, आता पाहिल बरं का घरा इकडं तिकडं निवडून घेईन.
ए, टोपी घालते ना.
तर मामा पण आलेले जळगाववरून. कधी आले मामा तुम्ही? 3 वाजता आले का? काय ग, खाली नाही राहणार ती आता.
नाही.
हम्म. खाली नाही राहायची ती.
काय ग?
तिला उचलून घ्या आला. हॅलो फ्रेंड, तर आता घरी आल्यानंतर ताईने मस्त अशी भाजी बनवून ठेवलेली आहे. हे बघा, काळी भाजी बनवली आहे मटणाची. स्वयंपाक केलेला आहे, म्हणजे मटणाची भाजी आणि भाकरी. हा, कानी पण होती ती. तर आता जेवण करायला बसले. बबलू ये.
लय फास्ट आले काय होतं आज? तुम्ही फोन केला तेव्हा निघाले होते.
कधी निघलो?
फार 5-6 वाजता.
त्याच्यात निघलो.
हा का?
ताई, भाऊ ग?
येणार आहे का?
अजून शॉपिंग करायला गेला, आला नाही ना अजून. सगळे आलं, म्हणजे घरी आलो पण नवरदेवाचाच तपास नाही का हो? नवरदेव कुठे गायब आहे काय ना?
काय ना?
शॉपिंग करायला गेलाय काहीतरी थोडीशी, आहे ना? आहे ना बालू? बाबा कधी आले ते बालू? 3 वाजता आले का? जळगाववरून बरंच लांब आहे ना, मग त्यांना बी यायला. सकाळी निघले असते ना मामा तुम्ही?
ते पण आपल्या सगळं आवरूनच यायचं.
हा. आवरून मग लांबून यायचं त्यांना आवरून. याला बबलूला सुट्टी आहे आता बबलू?
नाही नाही.
मग?
असं झालं उद्या यायचं.
हा, कार्यक्रमाला.
पिल्लू काय पिल्लू?
आत्या तिथं आत्याला का म्हणून बोलली नाही आत्या? हं? आत्याच्या घरी कोण बोलली नाही आत्या? हं? औ काय मामा कुठे आहे? पिलू, मामा कुठे आहे? आ मामा, आपण घरी आलो आणि मामाच गायब आहे, मामाच नाही इथं, नवरदेवच नाही इथं.
मामा ड्युटीवर जायले.
ड्युटीवर काच शॉपिंग राहिली थोडी करायची ती.
हा, पण ड्युटीवर नाही आता.
शॉपिंग. हा, ड्युटीवरून येता येता शॉपिंग करून येणार आहे. तशीच राहिलेली थोडीशी शॉपिंग राहिलेली साखरपुड्याची. हा, तो तर मामा तर लई खुश होईन बाई पिलूला पाहता. आज मामाला सरप्राईज द्यायचं बरं का पिलू.
ते पहिले घेऊनच पळून आले.
हा, मामाला माहीतच नाही आपण आलोय म्हणून. मामाला सरप्राईज द्यायचंय ना शिवन्या. ए शिवन्या, आजीकच पाहतो बाबा, आजीकच पाहते. मामाला सरप्राईज देऊ हा आपण. मामाला माहीतच नाही आपण आलोय दहीवाडीला, आहे ना? हा, मामाला सरप्राईज देऊ आपण.
आता.
काय म्हणती? आत्या, आत्या, आत्या. त्या बाई, आत्या शब्द लय पाठी बाई आमचा. मग अशी आत्यापाशी कम बोलली नाही? आत्या, आत्या, अ आत्या. हं? मग अशी आत्याला तर असं कधी ना पाहिल्यासारखी बघत होती. आत्यासोबत बोला ना बी. हा, औ औ, काय आहे? ऐ, लय खुश बाई पिल्लू आज मामाच्या गावाला आलं. लय खुशी, लय खुश आहे बाई. हं? औ, खेळ आता. तर नवरदेवाची काही शॉपिंग म्हणजे सामान यात काय काय आपण बघू. भाऊची बॅग आहे ना का ग ताई? भाऊची बॅग आहे ना नवरदेवाची? खोल ना, खोल. ताई दाखवती आता काय काय. अजून भाऊ तर काय आला नाही घरी, त्याला किती उशीर होतो काय माहित. काय आहे त्यात?
याच्यात आहे ना, पाहिजे की?
हा, दाखव ना, सगळं दाखव आता एक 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 एक. जात काही नाही. नवरीसाठी पर्स घ्यावं लागते नाही साखरपुड्यात मम्मी? हं? छान पर्स घेतली. हा.
त्यातलं सामान काढून टाकायचं.
त्यात सामान ठेवले का? तर आता इथे ना नवरीसाठी ना मेकअपचं सामान न्यावं लागतं साखरपुड्यामध्ये. तर त्यामध्ये आपल्याला माहिती काय काय सामान असतं मेकअपच्या सामानामध्ये. तर जे मेकअपच्या सामानात आहे हे सगळं पण घ्यावं लागतं साखरपुड्याच्या कार्यक्रमामध्ये. तर पर्स घेतली आणि त्यानंतर मेकअपचं सामान आहे ते पण घेतलं सगळं पण.
परत हे काय?
Face wash, Himalaya face wash आहे.
आणि
सेंटची बाटली ती पण ना?
तेलाची.
तेल आहे का? हा, तेल आहे वाटतं.
या बाई, या काळ्या डोक्याची पिना. या बाई, हे काय?
लिपस्टिक, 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 काजळ, आयलाइनर, सगळं म्हणजे मेकअपचं जेवढं साहित्य आहे ना तेवढं सगळं घ्यावं लागतं.
या नखपालीची बाटली.
हा, नेल पेंट आहे.
या बाई, काजळ.
हा हा, तर आता हा, मीरा पिन, साडी पिन.
साडी पिन. हा, या बाई, मेहंदीच कोन.
हा, म्हणजे जेवढं मेकअपचं सामान राहतं तेवढं सगळं घ्यावं लागतं है ना? अजून काय काय शॉपिंग केली नवरीसाठी?
ते कपडे पाहिजे कपडे.
हा, मेकअपचं सामान तर बघितलंच. त्यानंतर आता इकडे ना नवरीच्या म्हणजे घरच्यांसाठी शॉपिंग केलेली ना ग. काय आहे दाखवूया.
याच्यामध्ये नवरीच्या मम्मीला साडी.
साडी आहे ना? नवरीच्या मम्मीला साडी. अजून?
आणि परत भाऊजाईला.
हा, मम्मीला आणि भाऊजाईला साड्या घेतलेल्या आहे ना. साखरपुड्यात घ्यावा लागत्या, तर ह्या दोन साड्या घेतलेल्या आहे.
आणि नवरीची शॉपिंग नवरीने केलेली आहे तिकडे साखरपुड्याची, म्हणजे कपडे जे राहते कुकाची साडी वगैरे, साखरपुड्याची साडी तर नवरीने घेतलेली आहे आणि भाऊनी सुद्धा त्याचे कपडे त्यांनी स्वतः घेतलेले. म्हणजे असं उलटं राहतं ना, म्हणजे नवरी नवरदेवासाठी घेत्या, नवरीकडचे नवरदेवासाठी कपडे घेत्या आणि नवरीकडचे नवरदेवासाठी घेत्या आहे ना. पण इकडं उलटं झालेलं आहे, ज्याचे त्याचे कपडे जास्तीनेच घेतलेले आहे. तर भाऊनी पण त्याच्यासाठी इथं मस्त असा चॉकलेटी कलरचा ड्रेस घेतला आहे. त्याच्यावरती पॅन्ट आहे ना शर्टवर, म्हणजे ज्याचे त्याचे कपडे जास्तीने घेतले आहे ना, ज्याच्या त्या चॉईसनी पसंत, ज्याच्या त्याच्या पसंतनुसार.
शिवायला तिकडं.
हा, ब्लाऊज शिवण्यासाठी पटकन शिवून होती ना मग, कारण नाशिकला आहे ना एवढं लांब. हा कशी कलर तर दोन ड्रेस घेतलेले भाऊनी.
हे बाई, एक.
दोन पॅन्ट ड्रेसवरल्या.
तर इथे ना कानातले, पट्ट्या आणि अंगठी.
मस्त आहे शर्ट, भारी घेतले. टोपी उपर नाही ना, ते घ्यावं लागते ना, म्हणजे नवरीच्या भावाला.
वडिलांना.
आणि भावाला. मोठा भाऊ आहे ना नवरीला, एक एक मोठा आहे आणि एक छोटा आहे ना भाऊ.
हा, त्या भावाला पण कपडे घ्यायले बरं का.
हा.
पुन्हा लहानला पुरींला पण घ्यायले.
मस्त अशी बॅग पण घेतलेली त्याला सामान ठेवण्यासाठी. हे बघा, मस्त अशी बॅग आहे, छान आहे बॅग, मस्त आहे.
झाली काढून नाही?
झाली नाही काय, आता बोट रंगवायची राहिली फक्त. थोडं उशीर आलता तो.
ते पैसे पैसे किती भेटणार आहे?
काची?
मेहंदीचे.
मेहंदीचे.
डोळे फोडायचे एवढे.
बहिणीचं कर्तव्य राहतं भावाच्या हातावर मेहंदी
नाही नाही, आपला हक्क राहतो ना काहीतरी काही.
हक्क बी आणि बहिणीचं कर्तव्य पण राहतं ना हो.
मग? हा का?
मग कशी मेहंदी?
बघू आता, भारी मानली तर.
सिम्पलच काढली नवरदेवाच्या हातावर, बाई हातावर एक काढली. अयो पिलू.
आणि पिलू पण उठलंय.
ये बाई, इकडे झोळी बांधलेली तिला. छान आहे ना? सिम्पलच काढली.
अजून अर्धा एक तास लागेल पूर्ण व्हायला.
अजून बोट रंगवायची राहिली ना.
हम्म.